कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरूनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, तर छत्रपती शिवराय हे आमचं दैवत आहेत. त्यांच्यामुळे आज आम्ही सगळे या ठिकाणी स्वातंत्र्यात आहोत, देव, देश आणि धर्माचं कार्य करू शकतो आहोत. आमच्यातलं ते तेज जागृत करण्याचं काम छत्रपतींनी केलं. आणि एवढंच नाही तर हे करत असताना छत्रपतींनी अठरा पगड जातीच्या लोकांना एकत्रित करून त्यांच्यामध्ये विजिगीषु वृत्ती तयार केली, त्यांच्यातलं तेज प्रज्वलित केलं, त्यांच्यातलं पौरुष जागृत केलं आणि त्या सामान्य मावळ्यांना त्या ठिकाणी वीरांमध्ये परिवर्तित करून या हिंदवी स्वराज्याची स्थापना केली. आणि म्हणूनच हा जो काही आपला भगवा झेंडा आहे हा छत्रपतींमुळेच नंतरच्या काळामध्ये दिल्लीपासनं अटकेपर्यंत लागला आणि संपूर्ण भारतावर भगव्याचा अंमल आला, तो केवळ आणि केवळ छत्रपती शिवरायांमुळे आला. आणि म्हणूनच आज या निमित्ताने खरं म्हणजे आमच्या उदयन महाराजांनी काही मागण्या देखील या ठिकाणी केलेल्या आहेत. महाराजांची आमची चर्चाही झालेली आहे. त्या संदर्भात जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरूनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. आणि त्यासोबत जो छत्रपतींचा प्रमाण इतिहास हा राज्य सरकारच्या वतीनं तयार केला पाहिजे, निश्चितपणे हे काम देखील आपण हातामध्ये घेऊ. आणि यासोबत आपण अत्यंत महत्त्वाच्या दोन मागण्या केलेल्या आहेत, सगळ्याच मागण्या महत्त्वाच्या आहेत, पण या ठिकाणी अरबी समुद्रातलं जे स्मारक आहे ते.